नमस्कार फ्रेंड्स, आज आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत साबुदाणा चकली. साबुदाणा चकली तयार करण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर साबुदाणा चकली खूप अशी टेस्टी होते आणि उपवासामध्ये तर छान अशी आयडिया आहे. त्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे, साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे, पाऊण वाटी घेतलेला आहे मी इथे. तर आपल्याला तो व्यवस्थित असा पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मीडियम फ्लेमवर आपल्याला साबुदाणा गरम करून घ्यायचा आहे. असं सतत असं हलवायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतो, तर करपट वास येतो. वेगळे असं ताटामध्ये काढून घ्यायचा. नंतर आपल्याला सेम त्याच त्याच कपने आपल्याला भगर घ्यायची आहे, ती पण अशीच मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायची आहे. नवरात्री उपवासामध्ये एकच एक खायला नको वाटतो, नुसती साबुदाणा खिचडी पण खायला नको वाटते. नंतर हे आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, थोडा वेळ पाच ते दहा मिनिट आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. नंतर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. चांगली अशी बारीक पावडर करून घ्यायची आणि मग नंतर अशा चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे जे थोडंसं जाड राहिलेलं असतं ते बाजूला होतं. आणि नंतर मी इथे घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ पाऊण वाटीने. नंतर मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं. तर हे आटा तयार झालेला आहे. तर आपल्याला याची चकली तयार करायची आहे. मी अशा साईडला चकल्या अगोदरच शेवग्यामध्ये काढून घेतलेल्या, तयार करून घेतलेल्या आणि मग हळूहळू सोडत आहे पॅनमध्ये. तेल अगोदरच गरम झालं होतं. मीडियम फ्लेमवरच आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
सुंदर असे टेस्ट लागते या चकल्यांची. उपवासासाठी काहीतरी स्पेशल म्हणून ही छान आयडिया आहे, साबुदाणा चकली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजून यामध्ये बटाटासुद्धा व उकडून म्हणजे बटाटा खीस बटाट्याचा खीस ॲड करूनसुद्धा यामध्ये या पिठामध्ये मिक्स करून आपण चकली तयार करू शकतो. म्हणजे एक वेगळ्या प्रकारे पण करू शकता तुम्ही. तर पहा, खूप छान कलर आलेला आहे चकल्यांना या. तर परत आपण टाकून घेऊया अजून चकल्या राहिलेल्या यामध्ये सोडून देत आहे. अशी चमच्याने थोडंसं साईड साईड करून घ्यायचं म्हणजे चिकटत नाहीत. तर झालेले आहेत चकल्या आपल्या तयार. Thank you.